अकरा डिसेंबर एकोणीसशे सव्वीसला दिल्लीमध्ये एका मुलीचा जन्म होतो आणि ही लहान मुलगी तिच्या वयानुसार जशी जशी मोठी होते त्यावेळेस ही मुलगी म्हणते की हे माझं खरं घर नाही आहे, माझं घर आहे इथून एकशे साठ किलोमीटर mathura मध्ये. मित्रांनो, ही तिचं बोलणं ऐकून त्या घरातील सर्व लोक अचंबित होतात. देवी म्हणते की mathura ला माझं घर आहे आणि माझ्या नवऱ्याचं तिथे कपड्याचं दुकान देखील आहे. मित्रांनो, ही कहाणी आहे पुनर्जन्माची. यामध्ये ही लहान शांतीदेवी सांगत आहे की माझा जन्म यापूर्वी mathura मध्ये झाला होता आणि mathura मध्ये माझ्या नवऱ्याचं दुकान आहे मंदिरासमोर कपड्याचं. त्याचबरोबर ही शांतीदेवी सांगते की माझ्या नवऱ्याच्या डाव्या गालावरती एक खड्डा आहे, त्याचबरोबर ते चष्मा देखील वापरतात. मित्रांनो, ह्या लहान मुलीचं बोलणं ऐकून सुरुवातीला घरातील सर्व लोक या गोष्टी इग्नोर करतात, परंतु जसं जसं हिचं वय वाढत जातं तसं तसं ही शांतीदेवी लहान मोठ्या सर्व गोष्टी सांगत असते. ही गोष्ट पूर्ण गावामध्ये पसरते आणि गावामध्ये पसरल्याच्या नंतर तिच्या शाळेतील शिक्षक विचार करतात की शांतीदेवी जे सांगत आहे या गोष्टीची शहानिशा केली पाहिजे आणि ही शहानिशा करण्यासाठी शाळेतील तिचे मास्तर mathura ला जातात. mathura ला गेल्याच्या नंतर शांतीदेवीने सांगितल्याप्रमाणे मंदिराच्या समोर एक कपड्याचं दुकान असतं आणि त्या दुकानामध्ये असतात केदारनाथ चौबे. त्या केदारनाथ चौबेला विचारत त्या केदारनाथ चौबेला विचारल्याच्या नंतर ते सांगतात की पाच वर्षापूर्वी माझ्या पत्नीचा मृत्यू झाला आहे आणि एका बाळाला जन्म दिल्याच्या नंतर दहा दिवसामध्ये तिचा मृत्यू झाला. त्या केदारनाथ चौबे यांच्या गालावरती एक खड्डा देखील असतो आणि ते चष्मा देखील वापरतात. त्याचबरोबर ते शिक्षक सर्व कहाणी त्या लहान मुलीची केदारनाथ चौबेला सांगतात आणि केदारनाथ चौबे आणि शांतीदेवी या दोन्हीची भेट घडवून आणतात. मित्रांनो, हे शिक्षक केदारनाथ चौबेला सोबत घेऊन जातात. हा माझा भाऊ आहे म्हणून शांतीदेवीला सांगतात, परंतु शांतीदेवी म्हणते हा तुमचा भाऊ नसून माझे मागच्या जन्माचे पती आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेला एक नऊ वर्षाचा मुलगा नवनीत लाल याला देखील शांतीदेवी ओळखते आणि सर्व लहानपणापासून अगदी मृत्यूपर्यंत पूर्ण जीवनाची कहाणी शांतीदेवी आपल्या नवऱ्याला म्हणजेच केदारनाथला सांगते. केदारनाथ ही सर्व बघून अचंबित होतो आणि केदारनाथ काही प्रायव्हेट गोष्टी तिला विचारण्याचा प्रयत्न करतो आणि केदारनाथ आणि केदारनाथ म्हणतो की मागच्या जन्मामध्ये तुला अर्थरायटिस होता, अर्थरायटिसमुळे तुला बसणं उठणं किंवा तुझ्या शरीराची मुवमेंट करणं खूप अवघड होतं, तरी देखील तू प्रेग्नेंट कशी काय राहिलीस. बरोबर शांतीदेवी पूर्ण प्रायव्हेट गोष्ट म्हणजे इंटरकोर्सची कहाणी देखील केदारनाथला सांगते. मित्रांनो, त्याचबरोबर केदारनाथ ही माझीच मागच्या जन्मातील पत्नी आहे म्हणून मान्य करतो.
मित्रांनो, ही शांतीदेवीची कहाणी पूर्ण भारतामध्ये पसरते. एकोणीसशे तीस पस्तीसचा काळ म्हणजेच या काळामध्ये भारतामध्ये स्वातंत्र्याची चळवळ चालू होती आणि या काळामध्येच ही न्यूज देखील पूर्ण भारतभर पसरते. महात्मा गांधीजींच्या कानावरती ही न्यूज जाते आणि महात्मा गांधीजींना देखील या शांतीदेवीला भेटण्याचं कुतूहल होतं. ते देखील शांतीदेवीला भेटतात आणि भेटून तिच्यासोबत गप्पा गोष्टी करतात आणि ते देखील मान्य करतात की या शांतीदेवीचा punarjanm झालेला आहे. आणि ही गोष्ट कन्फर्म करण्यासाठी एक पंधरा लोकांची कमिटी ते बनवतात. या पंधरा लोकांच्या कमिटीमध्ये पूर्णपणे मा-, मानसोपचार तज्ज्ञ, पूर्ण सायं-, सायंटिस्ट, पत्रकार, डॉक्टर अशा लोकांची ही टीम असते. आणि ही पंधरा लोकांची टीम शांतीदेवीला दिल्लीवरून घेऊन mathura ला जाते. mathura ला हे लोक रेल्वे स्टेशनवरती उतरल्याच्या नंतर तिथे एका व्यक्तीला शांतीदेवी ओळखते आणि म्हणते की हे माझे दीर आहेत आणि खरोखरच तो केदारनाथचा मोठा भाऊ असतो. मित्रांनो, एका टांगेवाल्याला घेऊन शांतीदेवी आणि ही सर्व पंधरा लोक तिच्या घरी जातात आणि घराचा रस्ता देखील टांगेवाल्याला शांतीदेवी दाखवत असते. घरी गेल्याच्या नंतर नंतर शांतीदेवी एका वयस्क माणसाच्या पाया पडते आणि ते असतात तिचे सासरे. त्याचबरोबर शांतीदेवी पूर्ण घरातल्या वस्तू, मी कुठं आंघोळ करत होते, कशी राहत होते, पूर्ण माणसाची ओळख, त्याचबरोबर त्या गलीतल्या पूर्ण व्यक्तींची ओळख, त्या गावातल्या सर्व माणसांची ओळख शांतीदेवी सांगते. ती कमिटी शांतीदेवीला विचारते की जाजरा कुठं आहे. जाजरा म्हणजेच वॉशरूम आणि हा शब्द चौबाई या फॅमिलीमध्येच वापरला जातो. त्याचबरोबर कटोरा म्हणजे काय ही कमिटी तिला विचारते आणि त्याचं देखील ती उत्तर देते, कटोरा म्हणजेच एक भाकरीचा प्रकार आहे. मित्रांनो, त्याबरोबर ही कमिटी कन्फर्म करते की ही शांतीदेवी आहे आणि हिचा punarjanm झालेला आहे. ही मागच्या जन्मातील लुगडी देवी होती होती म्हणजेच केदारनाथची प-, पत्नी. मित्रांनो, ही न्यूज पूर्ण भारतभर नव्हे तर पूर्ण जगात पसरते. पूर्ण जगातील सायंटिस्ट, डॉक्टर लोक तिला भेटण्यासाठी येतात आणि ही कहाणी लुगडी देवीचा punarjanm झालेला असतो. धन्यवाद.